Hello everyone, welcome to back my channel. तर आज मी घरच्या घरी कसं पेडिक्युअर करायचं ते दाखवणार आहे. फक्त दोन रुपयामध्ये आपण घरच्या घरी पेडिक्युअर करू शकतो. तर इथे बघा, पहिलं पाय स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कोमट पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद आणि समुद्र मीठ आणि आपला दोन रुपयाचा शाम्पू हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि आपले पाय त्याच्यामध्ये दहा मिनटं ठेवायचे. तर आपण पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करतो आणि आपल्याला टायमिंग पण नसतो. छोटी मुलं असतील तर जाण्यासाठी आपल्याला तो वेळ पण नसतो, म्हणजे माझ्याकडे तरी नसतो. तर मी घरच्या घरी हे पेडिक्युअर करते, खूप छान रिझल्ट आहे. तर दोन रुपयामध्ये आपलं पेडिक्युअर होतं. तर शाम्पू फक्त पाण्यामध्ये टाकायचा आणि बघा दहा मिनटं ठेवल्यानंतर छान असे पाय एकमेकावर घासून घ्यायचे आणि दहा मिनटानंतर असा आपल्याकडे लिंबू असतो, तो पायावर असा छान लिंबाने मसाज करून घ्यायची. त्यानंतर नीलकिटर आपल्या घरी असतंच, नीलकिटरने आपले नखं काढायचे, जे पहिले नीलपेंट असतं ते थिनरने काढून घ्यायचं. छान आपल्या नखाच्या कडेने वगैरे घाण असते तर नीलकिटरच्या आतमध्ये बघा असं असतं चाकू आणि त्याने असं काढता येतं साईडच्या नखाची घाण वगैरे, तर ती काढून वगैरे घ्यायची. त्यानंतर परत कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाय बुडून ठेवायचे आणि ब्रश असतो आपला कपडे घासायचा, त्याने छान पाय असं घासून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपली मृत त्वचा असते टाचांची, ती निघून जाण्यास मदत होते आणि पाय स्वच्छ असं छान होतात. तर हे आपण आंघोळ करताना जरी आठवड्यातून एकदा केलं तरी ते नुसतं ब्रशने घासून घेतलं तरी छान पाय होतात. पण हे पंधरा दिवसातून महिन्याने जर असं पेडिक्युअर केलं तर आपले पाय छान आणि काळे असे पडत नाहीत. तर बघा इथे आता छान असं ब्रशने घासून घेते. कमी खर्चात कमी मेहनतीमध्ये आपलं पेडिक्युअर होतं. तर मी असं महिन्यातून करत असते. तर आता मला बहिणीच्या लग्नाला पण जायचं आहे. तर बघा ब्रशने घासून झाल्यानंतर परत कोमट पाणी घेतलं आणि त्याच्यात पाय परत दहा मिनटं ठेवले आणि दहा मिनटानंतर मग आपले पाय बाहेर काढून छान असं पुसून घ्यायचे आणि त्याला मॉइश्चराईज लावून घ्यायचं. म्हणजेच काय होतं, पाय असे ड्राय ड्राय वाटत नाहीत, छान असे नरम राहतात. तर बघा मॉइश्चराईज मी नंतर लावलेलं नीलपेंट लावून घेते. तर पहिलं माझं नीलपेंट होतं ते मी काढून घेतलं थिनरच्या साहाय्याने आणि आता इथे नीलपेंट लावते.
तर छान असं नीलपेंट लावून झालं. आता इथे मॉइश्चराईज लावते. तर बघा इथे खूप छान असे माझे पेडिक्युअर झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि जास्त महाग पण नाही, कमी खर्चामध्ये आपण पेडिक्युअर करू शकतो. तर आता तुम्हाला माझं पाय दाखवते कसं झालेले आहे. डेड स्किन वगैरे पूर्ण निघालेले आहे. तर इथे बघा किती छान असं ग्लो आलेला आहे पायांना. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.